जय जिजाऊ. बऱ्याच दिवसापासून एक आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रकरण चालू आहे वाघ्या कुत्र, आणि त्या वाघ्या कुत्राच्या प्रकरणामध्ये बऱ्याच अनवरस अवलादींनी या प्रकरणामध्ये उडी घेतली. आणि खरं सांगायचं, हा वाघ्या कुत्रा छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं ते 18 पगड जातीचं स्वराज्य होतं आणि त्या स्वराज्यामध्ये 18 पगड जातीचे लोक गुण्यागोविंदाने नांदत होती. आणि तो जो वाघ्या कुत्रा आहे, काल्पनिक वाघ्या कुत्रा या रायगडावरती आणून बसवलेला आहे. आणि तो कुठून आला? 1905 साली जो गोगटे नावाचा एक लेखक आहे, त्या गोगटेंनी महाराष्ट्रातील किल्ले हे त्यांचं पुस्तक आहे. पहिले त्याच्यामध्ये त्या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख आला, फक्त कुत्र्याचा उल्लेख आला, तिथं वाघ्याचं नाव नव्हतं. मग तिथून पुढे 10-15 वर्षांनी एक कादंबरी आली आणि त्या कादंबरीचं नाव आहे राम गणेश गडकरीची कादंबरी आहे. त्या कादंबरीचं नाव आहे राजसन्यास. आणि त्या राजसन्यास कादंबरीमध्ये वाघ्या कुत्र्याचं नाव आला, उल्लेख आला. आणि वाघ्या कुत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीमध्ये उडी घेतली आणि तो वाघ्या कुत्रा इतका इमानी होता असं त्यांनी त्यामध्ये सांगितलं. पण वास्तविक परिस्थिती अशी आहे की ज्या इतिहासामध्ये कुठंच कुठल्याच लेखकांनी नोंद, जे इतिहासकार आहेत, समकालीन इतिहासकार असतील, मग वासी बेंद्रे असतील, मामा देशमुख असतील, ईश्वरदास नागर असतील, जे समकालीन आहेत, आणि आता जयसिंगराव पवार असतील, इंद्रजित सावंत सर असतील, या अनेक इतिहासकारांनी संशोधन केलं आणि संशोधन करून कुठंच याची नोंद नाही. त्यानंतर पोर्तुगीज, डच, इंग्रज हे रायगडावरती गेले आणि रायगडावरती कुठेही वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा उल्लेख नसताना वाघ्या कुत्र्याचे जे स्मारक आहे ते स्मारक तिथं नेऊन बसवलेलं आहे. आणि 2012 मध्ये संभाजी ब्रिगेडनं ते वाघ्या कुत्रा हटवला होता आणि त्यानंतर परत वाघ्या कुत्रा बसवून त्याला पोलीस संरक्षण दिलं. आणि खरंच आमचा इतिहास हा कुत्र्या मांजरांचा इतिहास आहे का? आमचा इतिहास हा शूर वीरांचा इतिहास आहे. तानाजी मालुसरे असतील, हिरोजी इंदुलकर असतील, बाजी प्रभू देशपांडे असतील, हंबीर मामा मोहिते असतील, या सर्व मावळ्यांनी महाराष्ट्रासाठी बलिदान दिलं. आणि खऱ्या अर्थानं जर स्मारक कोणाचं असलं पाहिजे तर ते स्मारक या मावळ्यांचं असलं पाहिजे. या रायगडावरती कुत्र्याच्या ऐवजी या मावळ्यांचं स्मारक असलं पाहिजे. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं त्यावेळेस पुतळा राणी साहेब ह्या सती गेल्या आणि सती गेल्यानंतर ती जी त्यांची समाधी आहे ती समाधी आज जो वाघ्या कुत्रा बसवलेला आहे त्या वाघ्या कुत्र्याच्या जागेवरची जी जागा जी आहे ती पुतळा राणी साहेबाच्या समाधीची जागा आहे आणि तिथं ती समाधी होती. त्या समाधीवरती रायगडावरती तो जर वाघ्या कुत्रा बसवला असेल तर ते आमच्यासाठी निंदनीय आहे, ते आमच्या इतिहासाची अवहेलना आहे. असं या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये घडायला नको पाहिजे. आणि खरं सांगायचं, जे आज लोक बोंबलतायत, आज ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान ज्या ज्या वेळेस होते त्या त्यावेळेस ही आज भिडेसारखी लोक पडळकर सारखी लोक, हाके सारखी लोक कुत्र्यावरती प्रेम दाखवतात. पण ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी होते त्या त्यावेळेस हे कुठे जातात? कोश्यारींनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली त्यावेळेस कुठे गेलेत? ज्यावेळेस सोलापूरकर शिवाजी महाराजांवरती बोलतो, शिवाजी महाराज आग्र्यावरून चक्क लाच देऊन पळून आले म्हणतो, हिरकणीचं प्रकरण कुठं घडलंच नाही म्हणतो, ती त्याला काल्पनिक वाटते. खरोखर काल्पनिक घटना ही त्याला सत्य वाटते. म्हणजे ह्या लोकांना रसद पुरवण्याचं काम खरंच कोण करते? खोटा इतिहास महाराष्ट्रामध्ये पसरवण्याचं काम कोण करते? हे लोक सदाशिव पेठेतली दीडदमडीची पुस्तकं वाचून आमचा इतिहास गढूळ करण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही वाशीबेंद्रचा इतिहास वाचा, वाशीबेंद्रच्या इतिहासामध्ये कुठेही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाहीये. आणि जे समकालीन साधन आहेत, मग खापीखान असेल, ईश्वरदास नागर असेल, डच असतील, पोर्तुगीज असतील, अनेक लोकांनी रायगडावरती भेटी दिल्या. त्या रायगडावरती तिथं कुठंच वाघ्या कुत्र्याचा उल्लेख नाही. 1869 साली रायगडावरती महात्मा फुले आले आणि त्यांनी ती समाधी, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी साफ केली, धूळ खाक पडलेली होती. आणि 1869 सालापासून छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती साजरी करण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं. आणि महात्मा फुले ज्यावेळेस रायगडावरती जातात त्यावेळेस त्यांनाही कुठं वाघ्या कुत्र्याचा उल्लेख दिसत नाही, त्यांनाही कुठं वाघ्या कुत्र्याची समाधी दिसत नाही. मग नंतर समाधी आली कुठून? पण आता ह्या समाधीला अजून 15 वर्षांनी समाधीला 100 वर्ष होतात आणि त्या स्मारकाला 100 वर्ष होतात. आणि स्मारक 100 वर्ष झाल्यानंतर कुठल्याही शासनाला ते स्मारक काढतात नाही, ते ऐतिहासिक समजलं जातं. म्हणून 100 वर्ष व्हायच्या आत ते स्मारक काढलं गेलं पाहिजे, हटवलं गेलं पाहिजे. कारण मी याआधीही सांगितलं होतं, आमचा इतिहास कुत्र्या मांजराचा नाही, आमचा इतिहास शूरवीरांचा इतिहास आहे. मित्रांनो, शेवटी एकच सांगतो की ज्ञानेश वाकुडकरांची एक फार सुंदर कविता आहे. आतून पेटलो पण हळुवार बोलतो मी, दुसरे विशेष नाही व्यवहार बोलतो मी, बेमान जाहलेला एक एक नाग ठेचून येत्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी. हे जे बेमान आहेत, हे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासात बदनाम करण्याचं काम करत आहेत, या लोकांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. शिवप्रेमी, महाराष्ट्रातला शिवप्रेमी छत्रपती शिवाजी महाराजांची ज्या ज्या वेळेस बदनामी होईल त्या त्यावेळेस रस्त्यावरती उतरल. म्हणून या लोकांना आज असा इशारा आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय फुले शाहू आंबेडकर.